च्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही 20ही लोकांचे अर्ज आज दाखल करतो आहे आणि निश्चितपणे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडावी अशी आमची अपेक्षा आहे. विकासाच्या मुद्द्यावर नगरपालिकांच्या निवडणुका लढवायच्या असतात आणि त्या लढवण्यासाठी आमचे सहकारी सर्व सज्ज आहेत.
युतीबाबत काय चर्चा सुरू आहे? काय काय युती आता करणार नाही असं काय?
अजून कोणतीही चर्चा झालेली नाही आहे. चर्चा झाली तर 17 तारीखपर्यंत वेळ आहे, त्याच्यानंतर सुद्धा चर्चा होऊ शकते.
कुठल्या प्रभागात असं सावंतवाडीत सगळे उमेदवार फिक्स झाले की अजून काही ठिकाणी उमेदवारीबाबत तडजोडी आहे?
नाही, एका दुसऱ्या ठिकाणी होईल, परंतु उद्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे उद्या सगळे फायनल होतील.
सर्व उमेदवारांना एबी फॉर्म दिले काय?
एबी फॉर्म 90% यांना दिलेले आहेत.
नगराध्यक्षपदासाठी तडजोड झालीच तर भाजप आणि शिवसेना म्हणजे महायुतीमध्ये तुमची भूमिका काय असेल?
नाही, आमचे पूर्वीच ठरलेलं होतं की सावंतवाडीचा नगराध्यक्ष हा सावंत शिवसेनेचा असेल आणि वेंगुर्ल्याचा नगराध्यक्ष आम्ही भाजपला द्यायला तयार होतो आणि त्याबाबत तडजोड झाली असती तर मग तशी ती तडजोड झाली असती, परंतु आता अजून तडजोड झालेली नाही. विद्यार्थी जर मैत्रीपूर्ण लढत झाली तर आम्ही त्या लढतीसाठी तयार आहोत.
भाई, तुम्ही युतीसाठी नेहमी एक पाऊल पुढे होता, पण भाजपने तुम्हाला पाहिजे तसा प्रतिसाद दिला नाही असं तुम्हाला वाटतं काय?
नाही, शेवटी कसं आहे, त्यांचा अजून निर्णय व्हायचा आहे. निर्णय झाल्यानंतर जर त्यांनी म्हटलं तर आम्ही आमच्या सदस्यांना सांगून ठेवलेलं आहे, ते लोक तेवढी लोक मागे घेतील, जेवढे युतीमध्ये आम्हाला सीट सोडतील त्याच्या व्यतिरिक्त.
भाजप सावधगिरी बाळगते आहे. एकही उमेदवार अद्यापही त्यांनी किंवा कुठली अशी घोषणा केलेली नाही की आम्ही स्वतंत्र लढणार किंवा काही. आधी सावंतवाडी पुरतं पाहिलं, तुमची वाट पाहत आहे का की तुम्ही केल्यानंतर त्यांनी पावलं उचलायची असं काय आहे का किंवा?
असं बिलकुल नाही. आम्ही भरून ठेवतोय, कारण शेवटी असं आहे की मुहूर्तसुद्धा बघायचा असतो. आज चांगला मुहूर्त आहे म्हणून आज आम्ही फॉर्म भरून देतोय. ते कधी जर बोलणी करायची असेल तर ती त्या वाटा त्या नेहमीच दारं, ती दारं उघडी आहेत वाट्यावाटीची.